नमस्कार, आपण आत्ता आलेलो आहे खोडद या ठिकाणी. दादांना आपण एक 5 दिवसापूर्वी बटाट्यासाठी एक स्प्रे दिलेला होता. त्या स्प्रेमध्ये होतं कर्जेट, कॅराबिऑन, न्यूट्रिकिंग आणि शेट्टी. तर या 4 औषधांच्या कॉम्बिनेशनमध्ये 5 दिवसामध्ये दादांचा बटाटा पिवळा पडला होता, त्याप्रमाणे थोडा करपाई होता, तसंच त्याच्यावरती थोडा लाल कोळीचा प्रादुर्भाव होता, जेणेकरून शेंडे लाल पडलेले होते. त्यासाठी आपण पुन्हा या ठिकाणी प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहे. दादा नमस्कार. आपण दिलेल्या स्प्रेमध्ये आपल्याला कसा फरक जाणवला आपल्याला बटाटा पिकामध्ये, याची थोडीशी एक प्रेक्षकांना माहिती सांगा.
तणनाशकामुळे जास्त बटाटा आचकलेला होता आणि अनुराग सरांमुळे, मार्गदर्शनामुळे, याचं नाव काय आहे?
जय बजरंग कृषी विकास केंद्र.
जय बजरंग कृषी विकास केंद्र इथून आपण ते सरांच्या मार्गदर्शनाखाली औषधं घेतली होती. तर त्याचा रिझल्ट खूप भारी भेटला मला. हिरवळ पण आता चांगली झालेली आहे आणि लाल कोळी, पांढऱ्या माशीला सुद्धा फरक दिसून येत आहे.
आपण स्प्रे घेऊन साधारण किती दिवस झाले?
5 दिवस.
5 दिवसाच्या अगोदर कशी परिस्थिती होती ना आता कशी परिस्थिती आहे?
वाढ पण कमी होती, वाढ पण आता व्यवस्थित वाटते मला. आणि कलर पण म्हणजे पहिले पिवळ होती जास्त, आता जरा हिरवे वाटते ते चांगले.
आपण एकंदरीत आणलेल्या स्प्रेमुळे कमीत कमी आपण खुश आहात.
हा.
तर आपण प्रेक्षकांना काय सल्ला द्याल? आपण जय बजरंग कृषी विकास केंद्र नारायणगाव या ठिकाणून आपण ही जी ट्रीटमेंट घेतलेली आहे, तर आपण आपले जे व्ह्युअर्स आहेत यांच्यासाठी आपण काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन कराल?
तर मी एवढंच सांगू शकतो की सरांचं मार्गदर्शन पण मला चांगलं मिळालं आणि प्रोडक्ट पण चांगले सरांनी हे करून दिले आपल्याला.
तर आपण दिलेल्या ट्रीटमेंटमुळे एक 5 दिवसामध्ये या ठिकाणी पिवळा पडलेला प्लॉट पूर्ण हिरवगार झालेला आहे. बटाट्यामध्ये वाढ चांगली झालेली आहे, करपा कंट्रोलमध्ये आहे, लाल कोळीचा प्रादुर्भाव चांगल्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.